Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव नगरपालिकेच्या येसगाव येथील 5 नंबर साठवण तलावाच्या चारीच्या बाजूला काँक्रिटीकरणाची भिंत उभी करण्यात आली आहे, परंतु तळ्यामध्ये मातीची भर आणि प्लास्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वाकडे नेत आहेत. याबाबत काँक्रिटीकरण तळ्यामध्ये का केलं नाही याचा खुलासा जनतेला नगरपालिकेनं दिला पाहिजे. दुसऱ्या ठिकाणावरून पाणी या तळ्यामध्ये खालून सध्या येत आहे, याचा अर्थ लिकेजेस पर्क्युलेशन आहे. जर पाणी आतमध्ये येत असेल तर निश्चितपणे 5 नंबरचे तळे पूर्ण भरल्यानंतर पाण्याच्या दाबानं बाहेर पण पर्क्युलेट होऊ शकतं. तळ्याच्या खालच्या भागामध्ये काही ठिकाणी मातीची भर टाकली आहे, त्यावरती वाळू, बारीक क्रश, आर्टिफिशियल खडी टाकली आहे आणि त्या खडीवरती प्लास्टिकचा कागद टाकून वर त्यावरती परत मातीचा मोठा थर दिलाय. तर काही भागांमध्ये बारीक खडीमुळे कागद फाटेल म्हणून काही भागांमध्ये बारीक खडी वाळू न टाकता पूर्ण मातीचाच लेअर दिला जातोय असं दिसतंय. तर पाणी दुसऱ्या तळ्यामधनं या तळ्यामध्ये खालून कुठून येतंय ते बंद करणं गरजेचं होतं. तसं न करता पोकलेन मशीन आणि ट्रॅक्टरनं ते पाणी झाकून देऊन त्यावरती काम सुरू करण्यात आलंय. आधीच कोपरगावकर गढूळ आणि अस्वच्छ पाण्यासाठी आणि 5 दिवसाआड, आठवड्यामधनं एकदा, 15 दिवसामधनं एकदा, तसेच 25 दिवसामधनं एकदाच असं पाणी येतं, या त्रासामुळे त्रस्त झाले आहेत आणि हा त्रास कोपरगावमधील जनतेनं सर्वांनीच भोगला आहे आणि भोगत देखील आहेत. खालून जर मातीचा पाण्यामुळे गाळ झाला तर त्याचं कॉम्पॅक्शन होऊ शकणार नाहीये आणि मग तसाच कागद आणि नुसती मातीवर कॉम्पॅक्शन न करता अशा पद्धतीनं माती पक्की होईल का? तसेच जो प्लास्टिकचा कागद टाकला आहे त्याचे जॉईंट बरोबर तोडलेत का? आणि तळ्याच्या सर्व चारही कडेच्या बाजूला तो कागद आणि भिंत यामधील गॅप चांगल्या पद्धतीनं बुजला आहे का? कशा प्रकारे काम केलं जातंय याचा पण ऑडिट होणं गरजेचं आहे. अन्यथा हे तळं झाल्यानंतर जे लिकेज राहील त्यामुळे पुन्हा जनतेला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागेल, असा सवाल माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी उपस्थित केलाय. तरी नगरपालिकेनं आणि जनतेनं तिथे जाऊन सुद्धा बघायला हवं की पाणी कसं पर्क्युलेट होत आहे आणि तळ्यामधील काम कागद आणि माती आणि बॉर्डर भिंतीच्या आतला कागद ते भिंत ते कसं बंद करणार आहेत की जॉईंट करणार आहेत, त्यावरती लक्ष देऊन याबाबत या जनतेच्या मनामधील शंका यांचं निरसन करण्यात यावं. परत परत निधी मिळत नसतो, आधीच खूप वर्ष जनतेला पाण्यावाचून हाल सहन करावे लागलेत. हे नवीन तळ्याचं काम पूर्ण होतंय म्हणून माती आणि प्लास्टिकचा कागद न वापरता काँक्रिटीकरण जर केलं असतं तर पाणी लिकेज झालं नसतं आणि कॅनलमधनं तळ्यामध्ये आलेला गाळ हा काढता आला असता. परंतु खाली जर माती टाकली तर भविष्यात तो गाळ कसा काढणार? तरी तातडीने यावरती योग्य तो खुलासा करावा आणि कारवाई करावी, असं मत यावेळी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी व्यक्त केलं. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.